जागतिक आदिवासी दिनानिमित्त Ambernath मध्ये आदिवासी बांधवांनी रॅली काढली. यानंतर तहसीलदार कार्यालयाच्या आवारात पारंपरिक नृत्य करत आदिवासी बांधवांनी जागतिक आदिवासी दिन साजरा केला. Ambernath मधील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी समाज मंडळाच्या वतीने या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. Ambernath च्या खामकरवाडीतून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. यानंतर Ambernath च्या पश्चिम भागातून ही रॅली Ambernath च्या तहसीलदार कार्यालयापर्यंत आली. तिथे आदिवासी समाज बांधवांनी पारंपरिक नृत्य करत आपला आनंद व्यक्त करत आदिवासी दिन साजरा केला. यावेळी जागतिक आदिवासी दिनानिमित्त सरकारी सुट्टी जाहीर करण्याची मागणी आदिवासी समाजाकडून करण्यात आली. या रॅलीत शेकडो आदिवासी बांधव उत्साहाने सहभागी झाले होते.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त मला इतकंच सांगायचं आहे की आदिवासी हा देशाचा मूळ मालक आहे. तर आदिवासी शासनाला एक निवेदन असं सांगायचं आहे तुमच्या मार्फत की आदिवासी हा मूळ मालक असल्यामुळे 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन जर आम्ही साजरा करतो तर शासनाने त्या दिवसाची सरकारी सुट्टी जाहीर करावी, एवढंच माझं म्हणणं मानत आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.